And super moms, which brings powerful and relatable.
Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि सगळीकडे नवरात्रीचं सेलिब्रेशन अगदी उत्साहामध्ये चालू आहे. तर अमेरिकेत सुद्धा आम्ही इथे गरबा खेळायला वगैरे मी जाते, अ, दरवर्षीच जातो आम्ही. तर ॲक्च्युली वेगवेगळ्या ठिकाणी ऑर्गनाईज केलेले असतात अ, गरबा. तर आम्ही सगळे फ्रेंड्स वगैरे मिळून एक ठरवतो कुठेतरी जाऊया असं, आणि मग सगळेजण त्या दिवशी मस्त दांडिया वगैरे खेळतो, एन्जॉय करतो. मागच्या वेळेस पण मी video बनवला होता गरबा दांडियाचा आणि यावेळेस पण आता जाणार आहे, तर म्हणलं की बनवूया, कारण की गरबा दांडियासाठी स्पेशल लुक केला जातो आणि भरपूर तयारी असते. आणि यावेळेस तर अजूनही स्पेशल आहे, कारण की आमचा परफॉर्मन्स असणार आहे, म्हणजे मी पार्टिसिपेट केलेला आहे ग्रुप डान्समध्ये, तर अ, ते पण तुम्हाला यावेळेस बघायला मिळेल काहीतरी वेगळं. अ, आणि अ, मी म्हणेन की आत्तापर्यंतचा माझा हा पहिलाच असा परफॉर्मन्स असेल की जो मी फ्रेंड्ससोबत ग्रुपमध्ये करणार आहे and I am very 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 excited. तर आजच आहे तो परफॉर्मन्स संध्याकाळी. अ, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात, आठ वाजता प्रॅक्टिसला भेटायचं आहे अ, सकाळी. तर अ, मुलं उठली आहेत, ब्रेकफास्ट दिला आहे मी त्यांना, एकदम सिम्पल दिला आहे आज, सिरियल्स दिलेले आहेत कारण की मला घाई आहे बाहेर जायची आणि सुट्टीचा दिवस आहे, तर चेतन थोडा आराम करतायत. तर हे तिघं घरीच असतील, मी प्रॅक्टिसला चालली आहे, अ, तिथे जाते, प्रॅक्टिस करते. डान्स काही आता शेअर करत नाही कारण की संध्याकाळी तुम्ही बघालच. तर आता आम्ही टार्गेटमध्ये आलो आहे आणि माझ्या सगळ्या फ्रेंड्सनी आता मेकअप घेतलेला आहे, काय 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 काय, कारण की प्रॅक्टिस तर झाली आमची आणि त्याच्यानंतर मेकअप काय कसं आवरायचं आहे वगैरे ते सगळं ठरवत होतं, हेअरस्टाईल कशी करायची आहे, मेकअप काय करायचं आहे, सगळ्यांना काही ना काही घ्यायचं होतं. माझ्याकडे खूप जास्त गोष्टी आहेत, सो मी तर काय घेतलं नाही, पण तुम्ही बघत असाल सगळेजण लाईनमध्ये उभे आहेत, बिल पे करतात आणि फुल मजा चालू आहे. डान्स तर संध्याकाळी आहे, पण आमचा ऑलरेडी मस्त एन्जॉय करतोय आणि संध्याकाळी तर करूच आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघाल. Sneha, show your makeup. <laughs> तर आता बाहेर जाऊ. अं, झालंय सगळ्यांचं घेऊन, मी जस्ट ह्यांना कंपनी देण्यासाठी आले होते. हा मेकअप कितना सारा मेकअप.
शॉपिंग झालेली आहे मस्त टार्गेटमध्ये. सकाळी सकाळी प्रॅक्टिस होती आणि त्यानंतर टार्गेटमध्ये शॉपिंग केली आणि आता चाललेलो आहोत घरी. आता पूर्ण दिवस घरचं सगळं आवरणं वगैरे आणि मग नंतर मी दुपारी थोडंसं आवरायला स्टार्ट करेन, कारण की I am thinking की थोडंसं म्हणजे गेट रेडी विथ मी वगैरे टाईपमध्ये थोडंसं फिल्म करावं, थोडेसे रील्स बनवाव्या, ट्रान्झिशन रील्स वगैरे, तर ते सगळं करणार आहे. आणि मग त्यानंतर आम्ही निघू आणि थोडंसं आधीच जायचं आहे, कारण की परफॉर्मन्स ज्यांचा ज्यांचा आहे तर त्यांना थोडंसं आधी बोलवलं आहे. सो थोडंसं आधी निघू आम्ही. चलो, मला माहिती नाही आता ह्या टार्गेटपासून रस्ता घराचा, कारण की वेगळ्याच ठिकाणी आम्ही आलोय आत्ता. सो मी आता मॅप चालू करते, गुगल मॅप, आणि मग घरी जाते आणि मग त्यानंतर बोलते. घरी आले आणि थोडा वेळ बसले, आराम केला पाच ते दहा मिनिटं आणि मग म्हटलं पटकन मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे कसं नंतर वेळ राहील माझ्याकडे आवरण्यासाठी म्हणा किंवा काही ड्रेस वगैरे काही चेंज करायचा झाला, हेअरस्टाईल काय वेगळी करायची झाली तर थोडा टाइम हातात राहील. म्हणून मग पहिल्यांदा कणिक मळून घेतली घरी आल्या आल्या आणि आता भाजी फोडणीला टाकली आहे. कोबीची भाजी करते मी आज, मुलं पण खातात आवडीने, त्यामुळं तीच भाजी म्हणलं करूया, सोपं जाईल. वरण भाताचा कुकर लावणार आहे आणि वरणाला टोमॅटोची फोडणी देईन. सो वरण भात, पोळ्या आणि कोबीची भाजी असा आजचा मेनू असणार आहे. आणि दुपारी सगळ्यांचं जेवण व्यवस्थित झालं की मग काही टेन्शन नाही. मग संध्याकाळी डायरेक्ट डिनर केलं किंवा चार वाजता फ्रुट्स खाल्ले मुलांनी आणि मग डिनर केलं तरी चालून जातं.
And then when is gonna Neil come?
संध्याकाळी शौर्य, आपल्याला संध्याकाळी जायचंय बाहेर. ओके, मुलांना आता एकदा समजलं ना की आज कुठेतरी बाहेर जायचंय तर सारखं विचारतात कधी जायचं कधी जायचं म्हणून. आणि डान्सची प्रॅक्टिस आम्ही बऱ्याच दिवसांपासून करतोय, एक दीड आठवडा झाला असेल. पहिल्यांदा तर नुसतं सॉंग्स वगैरे डिसाईड करण्यातच भरपूर वेळ गेला, <laughs> पहिले दोन प्रॅक्टिस, मग नंतर ऍक्च्युअल रिअल प्रॅक्टिस आणि कोरिओग्राफी वगैरे ते सगळं स्टार्ट केलं. पण आता आज सकाळी आम्ही चेक केलं तर म्हणजे छान येत होतं, आमच्या सगळ्यांचं एकदम सिंक मध्ये येत आहे. So I am very happy, everybody is happy rather. आणि सगळ्या मॉम्स आहेत, सगळ्यांना किड्स आहेत, सगळ्यांचे ऑफिस आहे, तर त्यातून सगळ्यातून वेळ काढून आम्ही छान असं काहीतरी सेट केलं तर खूप छान वाटतंय.
I made a juicy filling in here.
काय खाते ग?
Passion fruit.
कोणी दिलं?
I mean,
पण आपल्याला कोणी दिलं?
huh?
आपल्याला कोणी आणून दिलं?
I don't know.
तुला नाही माहिती?
No.
नेबरनी दिलं.
Yummy!
या शेजारच्यांनी दिलंय.
Thank you, my neighbor.
<laughs> त्यांच्याकडे खूप सारे आलेले, सो त्यांनी पॅशन फ्रूट आणून दिलंय.
I
तर तुमच्यापैकी कोणी पॅशन फ्रूट आधी बघितलं नसेल तर असं दिसतं पॅशन फ्रूट, मोस्टली सगळ्यांनी बघितलंच असेल. Plus it's packed with vitamin C आणि बरेचसे अजूनही विटॅमिन्स आहेत. प्लस त्याच्यामध्ये भरपूर सारे अँटीऑक्सिडंट्स पण आहेत. It is really healthy fruit, सगळ्यांनी खायला पाहिजे ॲक्च्युली, पण एवढं इझिली अवेलेबल होत नाही. इथे कधी कधी मिळतं, नाही असं नाही, पण आता आमच्या नेबरच्या घरी खूप सारे आलेले, तर त्यांनी मला किती दहा पंधरा दिलेले अक्षरशः. तर आम्ही रोज एक एक दोन दोन असे खातोय. आणि दिसायला हे असं दिसतं आणि असं असं जरासं शेक करायचं आणि मधून कट करायचं. आता तुम्ही बघितलं असेल, सियाना खातेच आहे. आता आतून तसं दिसतं येलो येलो. आणि त्याच्या ज्या सीड्स असतात ना त्या एडिबल असतात, त्या खाऊ शकतो आपण, बाजूला काढून ठेवायची गरज नाही. भाजी झालेली आहे इथे ऑलमोस्ट आणि मी आता बनवणार आहे पोळ्या. बनवून ठेवते साईडला सगळं, म्हणजे कसं एकदा काम झालं की इझी. चेतन तिथे बसलेत. आत्ता वाजलेले आहेत अडीच. मी दुपारी थोडा वेळ एक तास आराम केला, कारण की दिवस खूपच स्टार्ट लवकर केलेला आणि त्यानंतर प्रॅक्टिस वगैरे पण केली होती, शॉपिंग तिकडे बाहेर गेले होते, घरी आले, किचनमध्ये सगळं आवरलं, त्यानंतर स्वयंपाक केला, मुलांना जेवायला दिलं आणि म्हणजे असं बॅक टू बॅक काही ना काही चालूच होतं. तर म्हटलं की संध्याकाळी डान्सच्या वेळेस एनर्जी एकदम चांगली पाहिजे, तर म्हणून जरा वेळ आराम केला आणि आता उठले आणि आता रेडी होणार आहे. म्हणजे कसं की मी एकदा का रेडी झाले की मग मुलांना पण रेडी करता येईल. शौर्यचं तर सोपंच आहे, पण सियानाला थोडं आवडतं रेडी व्हायला वगैरे, सो तिला छान आवरून वगैरे देईन. पण मी आता इथे सगळ्या ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या एकत्र केलेल्या आहेत, म्हणजे ड्रेस म्हणा, ज्वेलरी, तर तुमच्याबरोबर पण शेअर करते की यावेळेस मी कोणता ड्रेस घालणार आहे ते. ह्यावेळेस माझा हा ड्रेस असणार आहे, म्हणजे हा लेहंगा आहे, त्याच्यावरती हे ब्लाऊज आहे ब्लॅक कलरचं. ब्लॅकच ड्रेस करायचा ठरला होता डान्ससाठी सगळ्यांनी. त्याच्यानंतर ही ब्लू कलरची ओढणी आहे. सो मी आणि जी माझी पार्टनर आहे डान्स पार्टनर, त्या आम्ही दोघी ब्लू करणार आहे. दुसऱ्या ज्या दोघी आहेत त्या येलो करणार आहेत आणि अजून दोघी आहेत त्या ला म्हणजे रेड कलर सिलेक्ट केला आहे त्यांनी. सो ही माझी ब्लू दुपट्टा, त्याला असा काठ आहे छान एकदम मस्त. आणि इथे सगळी ज्वेलरी ठेवलेली आहे. सो हे गळ्यामध्ये मी थ्री लेयर्सचं हे असं एक गळ्यातलं आहे तर ते घालणार आहे. आणि हा चोकर घालणार आहे, माझा हा मागच्या वर्षीचा चोकर आहे, तो परत यावर्षी मी वेअर करणार आहे. त्याच्यानंतर त्याचेच मॅचिंगचे असे इयरिंग्ज आहेत इथे हे वाले दोन. आणि ही बिंदी आहे तर ही लावणार आहे. या बांगड्या आहेत ऑक्सिडाईजच्या, हे पैंजण आहेत ऑक्सिडाईजचे, छान त्याचा आवाज एकदम मस्त आहे. आणि ही अंगठी आहे ऑक्सिडाईजची. तर असा यावेळेस या सगळ्या गोष्टी वेअर करणार आहे. आणि आता जस्ट स्किन केअर करून घेतलेलं आहे, आता छान मेकअप करणार आहे. ब्लू कलरचा आयलायनर लावणार आहे, कारण की ब्लू दुपट्टा आहे तर म्हणलं छान दिसेल एकदम. आणि एकदा का पूर्ण रेडी झाले की मग तुमच्याबरोबर शेअर करेन फुल लुक कसा आहे ते. I am very excited. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मेकअपशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असणार आहेत तर त्या मी इंस्टाग्रामवरती पोस्ट करणार आहे. मी आजकाल खूप ॲक्टिव्ह आहे इंस्टाग्रामवरती, खूप फ्रिक्वेंटली पोस्ट करते आहे. सो मी असं ठरवलं की ह्याच व्हिडिओमध्ये मेकअपचं सगळं दाखवण्यापेक्षा इंस्टाग्रामवरती सगळं मेकअपचं वगैरे दाखवेन आणि इथे जनरल नॉर्मल नेहमी आपले यूट्यूब video असतात तसं करेन. So if you want check out the makeup products and details about the makeup, you should go to my Instagram. It's Sneha Diwan official. Link आहेच आहे खाली, तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. अँड ऑल्सो ट्रान्झिशन रील्स वगैरे मी सगळं पोस्ट करणार आहे. सो या नक्की चेकआउट करा. सो आता मी रेडी होते आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. छान अशी मी रेडी झालेली आहे आणि आजचा लुक एकदम जो डान्ससाठी आम्हाला लुक करायचा होता तसा लुक आहे. जर का मला पर्सनली करायचा असता तर मी थोडा वेगळा केला असता, जसं की colour combination and all. But as I said की आम्हाला ब्लॅक लेहंगा घालायचा आहे आणि ब्लॅक ब्लाऊज आणि त्याच्यावरती ब्लू कलरचा दुपट्टा पेअरअप करायचा आहे. सो त्यामुळे मी आज यावेळेस असा ड्रेस केलेला आहे. पण मग मेकअपमध्ये मी थोडंसं व्हेरिएशन केलेलं आहे. आईज आज मी वेगळे केलेले आहेत, ब्लू आईज केलेले आहेत मस्त. आणि आय मेकअप एकदम भारी झालाय, मला स्वतःला खूप आवडला, कारण की आय मेकअप झाला तर खूप चांगला होतो, नाही तर सगळा बिघडतो. त्यानंतर हेअरस्टाईल अशी केलेली आहे, ती पण ग्रुपनी सगळ्यांनी ठरवलेली आहे की हाफ बांधायचे आणि हाफ सोडायचे. सो तसंच तेच सगळं फॉलो केलेलं आहे. ज्वेलरी घातलेली आहे, छान बांगड्या घातलेल्या आहेत आणि गुजराती म्हणल्यावरती हे असे इथे तीन काळे म्हणजे डॉट्स आणि इथे असं ते सगळं केलेलं आहे मस्त. आणि आजचा हा माझा छानसा असा लुक आहे. अगदी पायामध्ये पैंजण घालण्यापासनं ते अगदी हेअरस्टाईल पर्यंत सगळ्या गोष्टी मॅचिंग केलेल्या आहेत ग्रुप बरोबर. तर छान असा परफॉर्मन्स करण्यासाठी आम्ही सगळे रेडी असणार आहे. आता मला आता ऍक्च्युली बाकीचे कसे दिसत आहेत हे बघण्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. आवरून तर रेडी झालोय. सियाना शौर्यला पण मी छान आवरून दिलंय आणि सियानाचा आजचा जो लुक आहे तो इतका क्यूट आहे, तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि शौर्य पण फार गोड दिसतोय. तर शौर्यचा तर सोपा आहे, कारण की त्याला एक झब्बा घातला आणि जीन्सची पॅन्ट घातली की त्याचं काम झालं. सियानाने आज छान असा पिंक कलरचा चनिया चोली घातलेला आहे आणि मुद्दामून ओढणी आता दिली नाहीये तिला, ओढणी बॅगमध्ये घेतली आहे मी. आणि छान असं मॅचिंगचं पिंक कलरचं खड्याचं गळ्यातलं घातलंय आणि बो लावलेला आहे छानपैकी.
Oh, I, I,
O बँगल्स राहिले असे ना, तुझ्याकडे बँगल्स आहेत ना आता आजीनी दिलेल्या.
हो, वरती आहे.
Can you find Chetan?
Chetan, C H E T N.
E T A N.
Okay. Four tickets, two.
But they are they are just parking the car, so they are coming.
Okay, two adults and two kids.
Correct.
And you are the only adult right now, right?
Yes.
Okay, I'll check you in. Once they are in, they will check in. Okay?
Okay.
You can have the band. Thank you. Welcome. Hi, your name? A N I R U.
Thank you.
Good evening, San Diego. Welcome to the fourth annual Pride Dandiya, sponsored by Chaitai Biryani.
सगळेजण रेडी होऊन आलेत आणि आता खूप जोरात आवाज आहे म्युझिकचा. मला माहिती नाही माझा किती आवाज येत असेल ते, पण इकडे आमची practice चालू आहे.
A night full of color, community, and celebration.
सगळेजण प्रॅक्टिस करतायत आणि already इकडे चालू होतोय आता event आणि आमचा dance जो आहे तो आठवा डान्स आहे.
Tonight, we're not just dancing for fun, we're dancing for change.
अ, तर वेळ आहे अजून भरपूर आमच्याकडे, तोपर्यंत दुसऱ्यांचे dance बघून घेणार आहे.
Every step we take helps transform the lives of.
How much you are excited to perform? A lot.
Next up is Rakhi's next team.
What about you?
Get ready to be dazzled as our young performers light up the stage with charm, elegance, and grace in a power-packed Madhuri melody.
इकडे सगळे डान्सची practice करतात आणि इकडे सगळे लाईनअप आहे अ, जे जे डान्स performance करणार आहेत आणि तिकडे सगळे
Dancing to her super hit songs, they will capture Madhuri's signature
इकडे सगळे जे उभे आहेत ते सगळे ऑडियन्स आहे. क्या ऍक्टिंग है, क्या ऍक्टिंग है.
being overachievers and super moms, which brings powerful and relatable source of motivation for audience and vice versa.
खास मुलांसाठी तिथे अशा काय काय ॲक्टिव्हिटीज ठेवल्या होत्या. तर इथे बीड्स वगैरे ठेवले होते, तर मुलं नेकलेस वगैरे बनवत होती, कलरफुल नेकलेस वगैरे. त्याच्याचबरोबर कलरिंगचं वगैरे सगळं ठेवलं होतं आणि मुलं मस्त एन्जॉय करत होती आणि सगळ्या मॉम्स आणि डॅड्स पण छान एन्जॉय करत होते. ओके, खूप जास्त डान्स केला आम्ही सगळ्यांनी आणि आता थोडासा ब्रेक घेतलाय. ब्रेक म्हणजे काय की डिनर करतोय. तर इथे भरपूर सारे स्टॉल्स आहेत, मी दाखवते तुम्हाला. रेस्टॉरंटचा डायरेक्ट स्टॉल आहे ना?
रेस्टॉरंटचा स्टॉल आहे, पॅराडाईज बिर्याणी म्हणून एक रेस्टॉरंट आहे फेमस.
हा
त्यांनी स्टॉल लावले आणि बरेचसे पदार्थ लावले त्यांनी.
हा, भरपूर काय काय आहेत.
आणि शुगर केन ज्यूस पण आहे, उसाचा रस.
हो, उसाचा रस आहे, कुल्फी आहे, त्याच्यानंतर मँगो लस्सी आहे, असं भरपूर काय काय आहे. त्यामुळे मुलांचे तर मुलांना तर सगळ्या गोष्टी आवडतातच. शिवाय असं प्रीमेड फूड आहे आणि बॅ म्हणजे बॉक्समध्येच आहे. तर दोन बिर्याणी घेतलेल्या आहेत आणि पावभाजी घेतली आहे. सियाना कशी आहे का पावभाजी?
Love it.
सियानाला खूप आवडली, छानच आहे फूड एकदम. तर आता आम्ही मस्त एन्जॉय करतो फूड आणि मुलांना खायला दिलंय आता पहिल्यांदा. आता मी आणि चेतन पण खाऊन घेतो आणि मग परत आतमध्ये डान्स करायला जाणार.
तर आता आमचं दांडिया खेळून झालेलं आहे. मला तिथे जेवढं फिल्म करायला शक्य झालं तेवढं केलं, कारण की गाणी खूप जोरात चालू होती आणि गर्दी पण भरपूर होती. पण तरी पण आम्ही खूप जास्त एन्जॉय केलं आणि डान्स तर मस्त झालाच. आणि आज सकाळपासूनचा माझा दिवस, लिटरली सकाळी सात वाजल्यापासूनचा video मी फिल्म करते आणि तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला आवडल्या असतील. गाडीमध्ये आता बसतो आहोत. यावेळेस ही गाडी दिसते तुम्हाला, कारण की आपली जी टेस्ला आहे ती जसं मी सांगितलं तर ते रिपेअरसाठी दिलेलं आहे, दिलेली आहे. आणि सिया शौर्य कारमध्ये आहेत आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर आजचा video मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.